सांगतो, कायदा हातात मला घ्यावा लागेल. पेट्रोल ऐका की मी मारावं लागेल आणि मला ज्यांनी ज्यांनी अन्याय केला त्याच्या अंगावर टाकून मग जी मला बी हे करावं लागेल. अशा पद्धतीचं
नाही, असं एवढं
असं काय होणार
का
एवढं होणार नाही.
नाही. ऐका
बरोबर आहे का?
ही अशी काय वेळ येत नाही, असं काय होणार नाही.
ऐका हो, नाही
हा,
होय, मी स्वतः दयानंद सरवदे,
साहेबांनी आता शब्द दिलाय का नाही? आम्ही BDO साहेब, मी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही व्यवस्थित करतो.
हे आता हे सगळ्यांना घेऊन घरी जावा. हा, काही गरज नाही, एवढी वेळ येत नाही.
तुमचं पत्र येऊ द्या,
कारण असे जर काम होत
येऊ द्या, पत्र येऊ द्या, पत्र
पत्र येऊ द्या.
असेल, मेल्यास काम होत असेल तर
हा,
आलं की बघू आम्ही.
मग आता शेतकऱ्याला मदत कधी मिळाल्या?
तुमच्या हस्ते आम्हाला हे पत्र द्या.
त्याला फाशी घेऊन मेल्यास मिळाल्या. कुणी काय झालं का, कर्मचारी कुठं काय झालं का, त्याला मेल्यास काहीतरी व्हायले. अरे जिवंतपणे द्या ना, काय ती.
बरोबर आहे सगळं.
म्हणजे पुन्हा डबल इथं बसायची वेळ येऊ नाही.
हा,
बाकी
इथं बसायची वेळ येणार नाही परत.
मला वारंवार तुम्हाला मी विनंती करणार नाही, तुमचं कर्तव्य बजावावं.
इथल्या तहसीलच्या कर्मचाऱ्याकडून नाही.
कारण का आम्हाला विनंत्या करून आणि ही करून आमच्या मायबापाचे मरून गेले, कशी केली त्यांनी.
हा,
त्यांनी जर गोळ्या घालून जर कुणाला मारलं असतं का ना अशी मारण्यापेक्षा, तर आमच्यावर ही वेळ आली नसती. किंवा डाके बिके घालून काहीतरी, हा इतिहास नोंद तर झाली असती.
नोंद झाली असती ना, इतिहासात नोंद तर झाली असती.
आणि
ती मेले कसे तरी तिकडे
सर तर एक
जे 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 प्रकार तिथं होत होते का त्यावेळीमध्ये तेच उद्या
आडरानामध्ये, कुणी रस्त्यावर मेलं, कुणी नदीच्या कडेला मेलं.
तुमच्याकडून आम्हाला प्रशासनातले अधिकारी म्हणजे कर्मचारी वाचून आहेत.
आरके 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 थांब ना, ते तर जातील.
हा,
आणि दुसरा विषय, 15 ऑगस्टची ग्रामसभेचा निमित्त साधून गावकरी तिथले एक ठराव घ्यायचा असा त्यांचा चालू आहे. ते येईल तुमच्याकडं कसा की म्हणजे तिथल्या ज्या गायरानामध्ये 2 एकर जागा रिकामी करायची, जे पिकवून खातेत लोक, ज्यांचा उदरनिर्वाह आहे, तर तिथली 2 एकर जागा 1 एकर लिंगायत समाजाला, अर्धा एकर मराठा समाजाला आणि अर्धा एकर यांना मातंग समाजाला.
कोण म्हणतो तुम्हाला तसं?
तुम्ही थांबाव, तुम्ही आमचं आहे ना, तुम्ही मध्ये कशाला बोलताय?
नाही नाही नाही, ऐका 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 ऐका, नाही नाही,
तुम्ही कशाला बोलताय?
कशाला बोल? माझ्या गावचा प्रश्न मी बोलून तर कोण बोलेल मग?
हा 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 ठराव, हा ठराव, हा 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 ठराव तुमच्याकडे येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सरपंच त्यांचा चालू आहे.
त्याच्यावर देखील आपण म्हणजे योग्य ती ही करावं.
आपल्याला त्या पुढचं काय
नाही
ही
बोलायचं नाही, जे आपला
नाही, आलंय
ठराव महत्वाचा आहे.
प्रश्न आहे.
इथं, आलंय आलंय आरके,
त्यांनी बघितले सरांनी ही ठराव आणि सगळ्या गोष्टी
बरं
आलंय आरके, तुला माहित
जाणवत्या
ठीक आहे, आता
नाही.
तिथं.
आपण आधी आपण ना हा विषय आला लक्षात माझ्या, बस.
कारण 15 ऑगस्टचा, कारण आमचा तर सगळ्यांचा बहिष्कार आहे ना आपला, आमचा ग्रामसभेवरच बहिष्कार आहे 15 ऑगस्टच्या,
मेंबरला माहित असेल.
बरं आता ऐका एक मिनिट.
कारण हे होणार आहे.
हा सर, ऐका सर, ऐका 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 सर, काय म्हणतात?
आपल्या ती बी कानावर असावं.
होय हो ठीक आहे, आता माझं ऐका, बास झालं. हे आता तत्तापूरचा तुमच्या स्मशानभूमीचा विषय जो 146 मधला, ते आपण आधी मार्गी लावू. 8-10 दिवस आम्हाला वेळ द्या, त्याच्यात आम्ही हा विषय क्लिअर करू. बाकी तुमचे जे काही विषय आहेत ते तुम्ही ऑफिसला.
आमचे दोनच विषय आहेत.
हा तेच
आणि ह्यांनी जे म्हणते ते उद्या ग्रामसभेत जर ठराव आला तर मग कसं?
हा
ते ग्रामसभेचा ठरावाने काही लगेच होत नसते. ते ठराव पंचायत समितीला जातो, तिथून तहसीलला येतो, तिथून माझ्याकडे येतो, मग मी मंजूर दिली तर ती जमीन जाते जाते.
नाही नाही, पण तेच
ठीक आहे,
बरोबर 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 बरोबर,
तुमच्या कानावर असावं
त्याला टाईम.
हा
हां हां,
म्हणून तुम्हाला म्हणलंय आम्ही.
ठीक,
तर आता काय दुसरा काय विषय?
संबंधित कर्मचारी
जो वरचा विषय आहे तो आम्ही आता तात्काळ मार्गी लावू शकतो, त्यासाठी आम्हाला 8 दिवस वेळ द्या. जो खालचा विषय आहे ते माझ्या पण अखत्यारीत नाही, तो शासनाच्या अखत्यारीत विषय आहे की गायरान जमीन द्यायची कोणाला जर
नाही नाही द्यायची मागत नाही आम्ही, आम्ही तुम्हाला द्या म्हणत नाही, आम्ही तुम्हाला द्या म्हणत नाही.
तर तो आपल्या स्मशानभूमीचा विषय आहे तो मला 8-10 दिवसात आम्ही सॉल्व्ह करतो.
कारण
तुम्ही आता हे उपोषण मागं घ्या.
गाववाल्याची स्मशानभूमी तिथं जाऊ नये.
होय ठीक आहे, नाही हा, म्हणजे एकच विषय थोडक्यात, नाही जाणार. हा नाही जात तुमची कुठं स्मशानभूमी.
रायटिंग मध्ये द्या तुम्ही की बाबा हे तिथलं अतिक्रमण पाडण्यात येईल आणि संबंधित जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर चौकशी करून, हा चौकशी बरोबर आहे का?
हा, तुम्हाला
कारवाई ग्रामसेवक तलाठी जे जे लोक आहेत
यादव साहेब सैन्य द्या, आम्ही दोघं तिकडे
नाही, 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 वेळ थोडा 5 मिनिट द्या.
नाव बाकीच्या सुद्धा
या लोकांवर विश्वास नाही आता ही जाधव सर हे आहेत.
विश्वास नाही ना, मी सांगितलं
नाही नाही नाही, तुम्ही आता इथं रेकॉर्ड आहे, सगळं रेकॉर्ड आहे.
हो, रेकॉर्ड रेकॉर्ड आहे म्हणून म्हणतो तुम्ही बिनधास्त राहा.
अहो, रेकॉर्ड आहे, साहेब, 5-10 कॅमेरे चालू आहे तिथे.
आता जाधव
आपल्या Fight For Rights News चॅनलला सगळं हे लाईव्ह झालंय म्हणजे हा,
Yes.
काय विषय नाही.
साहेब नवीन आले.
तुम्हाला आता लगेच पत्र मिळेल 5 मिनिटामध्ये लेखी तुम्हाला देतोय.
पण ते आमच्या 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 म्हणण्याप्रमाणे
नाही नाही हो ना, तीच आता सरांनी डबल डबल बोलायची गरज नाही. त्याला लक्षात आलं की संबंधित अधिकारी जे आहेत नाव टाकून त्यांच्यावर चौकशी करून, आम्ही म्हणत नाही तुम्हाला जर म्हणजे हे वाटतं कायद्यानं दोष केलाय त्यांनी, व्हायलेशन ऑफ ॲट्रॉसिटी ॲक्ट केलाय त्यांनी,
त्याच्यामध्ये तर याच्यामध्ये ज्यांनी कोणी गैरप्रकार केलाय किंवा ज्यांनी कोणी काही दोषी आढळले त्याच्यावर आम्ही कारवाई करायचं आश्वासन देऊ. आणि ह्या 146 मध्ये जे काही परंपरागत ह्यांची वहिवाटीप्रमाणे स्मशानभूमी होती ती त्यांना उपलब्ध करून देऊ. ह्यासाठी आम्हाला 8 दिवसाचा वेळ मिळावा आणि उपोषण मागं घेण्यात यावं असं तहसीलदारचं सैन्य देऊन टाका.
नाही नाही, ही सर मरायचा प्रश्न आहे आमचा.
आणि दादा सर, हे पण बरं खालचा मुद्दा तिथं येता कामा नाही स्मशानभूमी गाववाल्यांची.
काहीच विषय नाही. मान्य आहे का?
त्या गायरान जमिनीमध्ये स्मशानभूमी दुसऱ्या येता कामा नाही.
तिथंच म्हणून नाही तर कुठेही ती जाऊ नाही, जी आहे ती
हा
जे आहे जे वहिवाटीप्रमाणे म्हणलंय ना शब्द आहे त्याच्यात. हा? ठीक आहे.
भाऊ आता तुमचा विषय बरोबर आहे का? वेळ तर 8 दिवस 4 दिवस तर लागतो. बरोबर आहे.
तुम्हाला देखील माहिती
बाया माणसं असे बसणं बरं नाही, तुम्ही उपोषण मागं घ्यायला सांगा.
सांगतो कायदा हातात मला घ्यावा लागेल. पेट्रोल ऐका की मी मारावं लागेल आणि मला ज्याने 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 अन्याय केलाय त्याच्या अंगावर टाकून मग जी मला बी हे करावं लागेल. अशा पद्धतीचं बरोबर आहे का?
काय होणार नाही.
ही अशी काय वेळ येत नाही, असं काय होणार नाही.
ऐका हो.
होय.
हा?
मी स्वतः दयानंद सरवदे.
साहेबांनी आता शब्द दिलाय का नाही?
हे आता हे सगळ्यांना घेऊन घरी जावा.
व्हिडिओ साहेब मी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही व्यवस्थित करतो.
काही गरज नाही, एवढी वेळ येत नाही.
कारण असं जर काम होत नसेल, मेल्यास काम होत असेल तर मग आता शेतकऱ्याला मदत कधी मिळाल्या? त्याला फाशी घेऊन मेल्यास बरं आहे, मिळाल्या. कुणी काय झालं का कर्मचारी कुठं काय झालं का त्याला मेल्यास काहीतरी व्हायले. अरे जिवंतपणे द्या ना काय आहे ती.
म्हणजे पुन्हा डबल इथं बसायची वेळ नाही.
हा.
बाकी
इथं बसायची वेळ येणार नाही परत. हा, ठीक आहे, चालतं. येऊ का मी आता? मला एका ठिकाणी जायचं.
काय म्हणणं काय?
नाही बघू पत्र काय करतो त्याच्यावर बघायचं. असं कसं लगेच
पत्र येऊ द्या.
पत्र येईल ना, पत्र घेऊनच जावा.
पत्र कोण काढायला आता? मी पत्र कोण काढायला?
सांगितलं जाधव.
अहो लय गैरीचा बारदाना झालाय सर, तुम्हाला काय सांगू, कोतवाल आहे का कोण तहसीलदार आहे कोण कळणार गेले इथं या रेणापूर तहसील मध्ये.
कळत
नाही थोडं
काहीच विषय नाही ते जरा ह्यांच्यावर जरा म्हणजे थोडी
थोरात साहेब आले आता नवीन.
थोरात साहेब, तहसीलच्या कामात नाही.
हा, थोरात सरजी, रिअल सांगालो मी, फॅक्ट आहे. कोतवाल आहे का कोण आहे काहीच कळणार गेले आम्हाला.
मी आता आलोय ना, आता करतो.
बघा आता तुम्ही काही त्यांना काही म्हणजे डिसिप्लिन वगैरे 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 काय हा म्हणजे शासनाच्या ज्या टर्म्स अँड कंडिशन आहे त्या पद्धतीने होऊ द्या.
साहेबांनी मला सांगितलंय, करून घेतोय. हो
होतंय, त्यानुसारच होईल सगळं.
सर ज्यांना शेती आहे स्वतःच्या शेतीत जाते, आम्हाला शेत बी नाही घर बी नाही, आम्ही जायचं कुठं?
आलंय लक्षात, म्हणून तर आपल्याला सॉल्व्ह करायचा नाही विषय.
सरांनी लक्षात घेतलंय ते प्रकार. आणि 8 दिवसाच्या वर जर गेला तर म्हणजे हा.
सरच्या ऑफिसला बी दिलं मी पत्र, सर नसं काय ऍक्शन काहीच घेतलेली नाही.
2 मिनिटात.
मग मी म्हणालो आणि त्यांना दुःख आवडतंय ना लोकांना ह्या, म्हणजे कसं रडलं पाहिजे, बोंबललं पाहिजे, बाया लेकरं इकडे आणले पाहिजेत.
कोरडे साहेबांना दिलेलं आहे पत्र, लातूरला जाऊन. दिलेलं आहे की मी पत्र. हा साहेबांना काय सध्या
आता ही एवढे लोक आल्याशिवाय प्रशासनाला जाग आली नाही म्हणायचं.
तुम्हाला कंडिशन सांगतो, 100-100 रुपये करून आले तर आम्हाला 6,500 रुपये नुसतं वॉटरप्रूफला मागितलं.
वादच नाही का
कुठले पैसे घालायचे या लोकांनी? रिकामं बसलो होतो आम्ही सकाळपासून पावसामध्ये.
पैसे नाहीत म्हणून टाका
पैसे नाहीत म्हणून सर्वरी चवाळ टाकले.
ठीक आहे, आता याचा खर्च कमी करून काढून घेऊन जावा सगळं.
चवाळा टाकले. परत परत आम्हाला हे परवडणार परवड-
तुमचा विषय सॉल्व्ह होतोय, हा? आता ह्याचा बी खर्च वाढू नका, हे काढून टाका, ह्याची गरज नाही
नाही, आता तुमच्याकडून व्यवस्थित आलं
होणार, व्यवस्थित येतंय, सांगितले ना आता मी.
आपण उठायचे ना.
हा, पत्र व्यवस्थित येऊ द्या.
पत्र आणायला लावा सर, लगेच आम्ही उठतो.
किमान आमचं म्हणजे समाधानकारक पत्र आलं.
10 मिनिट थांबा की, म्हणजे तुमच्या हातानंच पत्र देऊन केले.
हा, असं काय जरा कसं
ठीक आहे, ठीक आहे.
विश्वास तुमच्यावर टिकून आहे.
होय, होय.
तुमच्यावर विश्वास आहे.
विश्वास नाही सर.
किंवा तुमच्या कारण तुम्ही मार्गी
नाही, कोरडे सरांनी हे केलंय.
मी एक प्रश्न मार्गी लावलाय सर, म्हणून अपेक्षा तुमच्याकडून आहेत.
आले, आले. पण आम्हाला वारंवार तुम्हाला मी विनंती करणार नाही, तुमचं कर्तव्य बजाव.
इथल्या तहसीलच्या कर्मचाऱ्याकडून नाही.
कारण का आम्हाला विनंत्या करून आणि हे करून आमच्या मायबापाचे मरून गेले, कशी केली त्यांनी. त्यांनी जर गोळ्या घालून जर कुणाला मारलं असतं का ना अशी मारण्यापेक्षा तर आमच्यावर ही वेळ आली नसती, किंवा डाके बिके घालून काहीतरी. हा?
इतिहासात नोंद
इतिहास नोंद तर झाली असती.
आणि
ती मेले कसे तरी तिकडे आडाणामध्ये कुणी रस्त्यावर मेलं, कुणी नदीच्या कडेला मेलं.
जे प्रकार तिथं होत होते का तेच प्रकार इथं तत्तापूरला व्हायला लागले.
कमाल वाटते लोकांची, म्हणजे देशाला
अवघड आहे.
यादव साहेबांना घ्या आणि लवकर पत्र द्या.